गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात? तर एका भन्नाट अशा व्हिडिओमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, कोकणामध्ये सर्व ठिकाणी aavni चालू आहेत आणि गंमत अशी आहे की कडक ऊन पडलेलं आहे आणि कालच्या दिवशी मित्रांनो पाऊस आलेला होता. तर ह्या शेतामध्ये आणि वरचे दोन शेते आहेत लहान लहान, त्या शेतामध्ये आम्ही खंडी बांधून ठेवलेल्या होत्या. तर मित्रांनो पाणी साचलेलं आहे, तर तेच पाणी मित्रांनो आजच्या दिवशी आम्ही ह्या शेताचे चिखल करण्यासाठी वापरत आहोत. तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग स्टार्ट करूया आणि व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की बघत राहा. यंदाच्या वर्षी मित्रांनो पाऊस खूप कमी कमी पडत आहे. तर सध्या तर ऊन कडक पडलेलं आहे आणि आपण तर मित्रांनो जे शेतामध्ये बांधून ठेवलेलं पाणी त्याचाच वापर करून आणि चिखल करत आहे. मित्रांनो याच्यानंतर ते अलवट आहे, ते अलवट झोपल्यावर पूर्णपणे चिखलाचा प्लॅन करून झाल्यावर मित्रांनो भात लावण्यासाठी चिखल रेडी होणार आहे. ते aavni अजून सात आठ दिवस पूर्णपणे लागतील, कारण की कसं आहे मित्रांनो ऊन पण पडत आहे, त्याच्यामुळे पा पाऊस येत नाही. तर आपल्याला जेवढे मूठ दिसत आहेत तेवढे मूठ एकत्र करून त्या शेतामध्ये मित्रांनो निवडून ठेवायचे आहेत, कारण की ऊन खूप आहे आणि त्याच्यामुळे जे मुले आहेत मित्रांनो रूट्स ते कोमायला लागलेले आहेत. दे माझ्याकडे. तर हा मूठ झालेला आहे, याला मूठ बोलतात आपल्या भाषेमध्ये. तर हे सर्व दिसत आहेत मित्रांनो, त्यातील हे कालच्या दिवशी खणलेले आहेत ते आज आवायला लागतील आणि बाकीचे मित्रांनो हा त्या ठिकाणी मित्रांनो पाणी आहे त्या ठिकाणी नेऊन ठेवायला लागतील. हे मूठ सकाळी खणलेले ते आणून आपल्या शेतामध्ये ठेवलेले आहेत. आणि मित्रांनो जे कालच्या दिवशी खणलेले मूठ ते ह्या बाजूला आहेत, ते डायरेक्ट आपल्याला शेतामध्ये चावून आणि लावायचे आहेत. तर त्याच्यासाठी आपण हे एवढंच मूठ बंद केलेलं आहे. आणि नमस्कार परत एकदा. तर मित्रांनो जस्ट मी गोवारे होता आणि काजले वगैरे मस्तपैकी चरून आलेले आहेत आणि इकडे दुसरं लावलेलं आहे काजल्याला आणि बाबा गेलेला आहे परीक्षा.
आहे आणायला.
तर अलवटच्या माध्यमातून पूर्ण चिखल अलवट अलवटायला लागेल. नंतर मित्रांनो कंटिन्यू आपली भात लावणी चालू होणार. चिखलाचेच हात आहेत परशु झोपून झालेला आहे मस्तपैकी. आता मित्रांनो हे अलवट आहे ते आणून नंतर मित्रांनो इकडे लावायचे. आपले रेडे आहेत दोन्ही हिरो आणि बाबा दगड घेऊन आलेला आहे. थोडासा दाब द्यायला लागेल कारण की मित्रांनो जो चिखल आहे तो पूर्णपणे एकदम चांगला होईल.
हा ही
हा चिखल पूर्णपणे सपाट केलेला आहे. आता हे लावणे योग्य आहे आणि बाबा हे अलवाट्याच्या माध्यमातून संपूर्ण शेत तसं करून आपण लावाय घेणार आहोत. तर तिकडं जायला लागेल. पाणी आपले जिरत आहे इकडे कुठं हा अर. तर गाय जिथे होल पडलेला आहे आणि डायरेक्ट इकडून निघायला लागलेला आहे पाणी. इकडे भात वगैरे गाळलेला आहे. बाबांनी काय पाहिलं नसेल. आमचे आई आले जेवून ना मला सांगत नको जाऊ. बाबा आणि सगळा चिखल अलवटलेला आहे. आता मी मित्रांनो जात आहे डायरेक्ट जेवायला. जेवण आल्यावर भेटतो. गाईज मस्तपैकी जेवलेला आहे. उडदाचे पीठ होतं आणि पाणी इतका भयंकर लागलेला होता खतरनाक. आणि जस्ट मित्रांनो पाणी थांबलेलं आहे आणि मी आवायला जात आहे आणि पात एवढे आलेले आहे, मध्ये शेताचे आलेले आहे. मला काय सांगत आहे काय समजत नाही मित्रांनो. तर बाबाने तिकडे नांगर नेलेला आहे आणि आवायला कंटिन्यू चालू आहे. तर चला मित्रांनो जाऊया पटापट. तर ही हो लागायला सुरुवात झालेली आहे आणि हा हा आपला कोट जथं पडेल तथं जुगारून द्यायचा असा आपला विचार. तर तिकडे आवाज चालू आहे ना, मूठ घेऊन जायला लागतील. एका हातात आडत एवढे ना, एका हातात असेल मोबाईल. आहेत लावणी चालू आहे मित्रांनो. पात आलेले आहे मधी आणि मी आता जात आहे. कंटिन्यू पाऊस पडत आहे तर मोबाईल खिशात ठेवायला लागेल, नाही तर खराब होईल.
पाच जणांनी एवढी पात आणलेली आहे आणि गाईज आपली पात हे छोटीशी आहे. तर बघू शकता एवढे आवलेलं आहे आणि हा चिखल एकदम बाकीचा आहे. तर फायनली संध्याकाळचे पाच वाजून वीस मिनिटं झालेले आहेत आणि आपलं पूर्ण जे शेत होतं मित्रांनो ते आवून कंप्लीट झालेलं आहे. तुम्ही पाहत आहात आता. आणि पाऊस काय थांबायचं नाव नाही घेत आहे, पूर्णपणे जेव्हापासून लागलेला आहे तेव्हापासून कंटिन्यू पडत आहे. तरी खूप मजा आलेली आहे मित्रांनो भात लावण्यासाठी. तर आता मित्रांनो जे शेत शेतामध्ये मोठ वगैरे आहेत ते काढून ठेवायला लागतील, कारण की पाऊस खूप आला तर ते कुहण्याचं प्रकरण चालू असतं म्हणून. चला या शेतामध्ये मित्रांनो मी काल एकदम उखळण काढून ठेवलेले आहे आणि आज धो धो पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे. हा ये हे हा व्हिडिओ इथे थांबूया आणि पुन्हा भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये. बाय, टेक केअर, सर्वांची काळजी घ्या मित्रांनो. तर हा व्हिडिओ इथे थांबूया आणि पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये भेटूया. Bye guys.